नमस्कार मित्रांनो,
मम्मी, आमच्या काकांनी तसा आमच्या आमच्या काकांनी
ही आमची बाजरी आहे. आम्ही आज बाजरी खुरपीत होतो. बाजरीच्या मध्ये दोन लाईनी तुरीच्या आहेत हा, आणि एक लाईन बाजरीची आहे. पाहू शकता इथं समृद्धी समृद्धीची आई पण खुरपितात. समृद्धीला टरबूज सापडे. तुरीच्या लाईनीमध्ये एक टरबूजाचा येल होता, तर त्याला टरबूज आलेलं होतं. तर समृद्धी म्हणायची टरबूज खायचंय. समृद्धीला ते नजर पड होतं. समृद्धीने नादच लावला मला टरबूज खायचंय म्हणून. ते टरबूज आत्ताच आम्ही तोडून आणलं. समृद्धी खायचं ना टरबूज? गी मम्मी कोण गी कापून ए चल दी कापून बरं.
मम्मी ना कापून दे.
तिला लाल निघतंय का पांढरं निघतंय बघ बरं.
इळा.
जाऊ दे येळा काही नको, आप खुरप्यानीच फोड फोड खुरप्यान चल.
थोडं
समृद्धी कुठं होतं टरबूज हे?
तिकडं गेलो होता तिथे.
येल होता ना, कोणाच्या वावरात होतं?
आपल्या वावरात.
आपल्या वावरात होतं आहे का नाही?
हा.
तुला खायचं ना आता?
हा.
लाल निघन का पांढरं निघन र? होय समृद्धी, लाल निघन का पांढरं?
हा. पा पांढरं नाही का नाही, लय भारी.
पांढरं नाही काळं नाही का? ती म्हणती पांढरं नाही निघायचं काळं नाही निघायचं, लाल निघन म्हणती. फोड बरं,
काय का मग?
नाही.
मग नाही का कापायचं?
माती पुसून काढ खुरप्याची.
काय अयो,
कसं निघलंय? लाल निघलंय. फोड चांगलं फोड. कसं आहे?
काय भारी लाल जर होते.
त्या दिवशी सर्वांनी मी बघितलं होतं पाळी घालताना.
काय म्हणला देऊ?
सर्वांना म्हणायचं आपण तोडू, पण त्या दिवशी कवळं होतं.
हा ना,
हम्म
ते
अयो लय लाल नाही निघाला आहे ना?
दोन चार वाजता चांगलं झालं असतं.
हा, चार दिवस ठेवलं असतं चांगलं निघलं असतं. पण समृद्धी रडायलाच लागली, काय करावं.
समृद्धी नाद लावला.
जाऊ द्या म्हणलं आता, समृद्धीपेक्षा काय ते लय अप्रूप नाही.
आता देईन का बरे?
खा आता समृद्धी, सर्दी व्हायची तिला आता गार खाल्ल्यानी.
हो, लगेच ती न्यायचंच नाही दवाखान्यात.
तिला न्यायचंच नाही आहे का नाही दवाखान्यात? कशाला न्यायचं तिला?
नाद लावला.
समृद्धी खा आता सर.
दीदीला म्हण नको बाय आपण.
हा दिदीला नाही तर दिदीला न्यायचा एखादी फोड. तिला जर नाही नेली का ती बी रडत बसून. ती बरं मला थोडी कस काय लागते बघू. एवढीच का बस एवढीच बस.
मला लई
तसं नाही खायचं. इळा नाही आणला कापायला.
चांगलं लागते.
केलं.
खुरप्यानीच फोड आहे का नाही?
हम्म. करशील का आता येड्यावानी?
आता रडू नको हा.
राखेल त्यामुळे बरेच.
दे अजून.
हं?
चांगलं लागतंय.
बरेच राखेल येतं त्याच्यामुळं.
किती राखेलेत?
लई मोठे.
लय मोठे किती? मला एकच दोनच येल नजर पडे.
सरकीत काही आहे.
कोणच्या सरकीत?
वर.
वर डोंगराकड
हम्म.
का काळ्या आवड पडते.
काय आवडपटी.
समृध्दीला भूक लागली होती आहे का नाही?
कायची भूक लागली तिला.
तिला नसतं का दाखिलं टरबूज, तिने नादच नसता लावला.
तिला टरबुजाची भूक लागली तिला.
आणि तू इकडे सकाळी आली, मग ती माया मागं आली, ती आवचित नजर पडलं तिला, तिनेच बघितलं बघ. तिला नजर पडाय नव्हतं पाहिजे, नाही तर अजून बी टरबूज मोठं झालं असतं. समृद्धी चांगलं खा आता. इकडे बघ, ऐ समरू इकडे बघ, कसं लागतं टरबूज? कसं लागतंय?
भारी.
भारी लागतंय ना? खा मग. तर मित्रांनो आमचं टरबूज खाऊन झालेलं आहे. पाहू शकता इथं टरखाले पडलेत, एकच फोड राहिलेली समृद्धी खाती. तुम्हाला काय मी टरबूज खायला बोलिलं नाही, कारण की इतक्या अर्जंट टरबूज खाण्यासाठी तुमचं येणं झालं नसतं.